MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
पांढरकवडा येथे विविध मागण्यांसाठी पेसा कृती समितीचे एकदिवसीय लक्षवेधी रॅली. उपविभागीय अधिकारी केळापूर यांना दिले निवेदन. पेसा क्षेत्रातील 17 संवर्गांपैकी परीक्षा झालेल्या संवर्गाची अंतिम निवड यादी, आदिवासी समाजाच्या 12,500 पदाची विशेष भरती जाहिराती विनाविलंब आचारसंहिते अगोदर काढण्यात यावी. आचारसंहितापूर्वी भरती किंवा जाहिरात काढण्यात आली नाही तर एकाही राजकीय पक्षातील नेत्याला 52 पेसा क्षेत्रातील ग्रामपंचायतमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये फिरू देण्यात येणार नाही. या मागण्या घेऊन आदिवासी पेसा 52 ग्रामपंचायत क्षेत्रातील विद्यार्थी व राजकीय सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. पेसा कृती विद्यार्थी समितीचे गौरव गेडाम, महादेव टेकाम, दिलीप अनाके, पायल आत्राम, अतुल किनाके यांनी परिश्रम घेतले. आभार प्रदर्शन अजय कुमरे यांनी केले. मारेगाव वार्ता, वाजिद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.